नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. हरिभक्त परायण पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांनी चांगले आरोग्य, दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य यांनी केली. ज्ञानेश योगा आश्रमच्या वतीनं डोंगरगण येथे आयोजित परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. श्री क्षेत्र देवगडचे भास्करगिरी महाराज, श्री क्षेत्र सराला बेटचे महंत श्री रामगिरीजी महाराज, श्री क्षेत्र तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री, श्री क्षेत्र नाशिकचे महंत रामकृष्ण महाराज लहवितकर, स्वागताध्यक्ष माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले, माननीय आमदार पांडुरंग अभंग, ज्ञानेश्वर माऊली कराळे, डॉक्टर मते, ॲडव्होकेट सुभाष काकडे आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रतिनिधी मंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.
जंगले महाराज शास्त्री त्यांनी आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जे कार्य केलेलं आहे, हजारो विद्यार्थी त्यांनी तयार केलेत आणि ब्रह्मचर्य जीवन व्यतीत करून शुद्ध परमार्थ करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तुकोबाराय सांगतात, प्रवृत्ती निवृत्तीचे आटोन या भाग, उतरले चांग रसायन, ज्ञानाग्नी हुताशी कळसिले ओजा, आत्मसिद्धी काजा लागोनिया. ब्रह्मी ब्रह्म रस सिद्ध झाला पाक, घेतला रुचक प्रतिती मुखे. आरोग्यता तुका पावला अष्टांगी, रंगलया रंगी निजात्मरंगी. सार जे आहेत, प्रवृत्ती निवृत्तीचे आटोनिया भाग, उतरले चांग रसायन, जे रसायन आहेत, जे भक्ती रसायन आहेत, ते त्यांनी आपल्या जीवनामध्ये उतरवलं. ज्ञानरूपी अग्नीने जे तापवलं, ज्ञानाग्नी हुताशी कळसेले ओजा, आत्मसिद्धी काजा लागोनिया. आणि त्यातून प्राप्त जो रस आहे, ब्रह्मे ब्रह्म रस सिद्ध झाला पाक.
आणि म्हणून आज एक धर्ममूर्ती, एक शांती ब्रह्ममूर्ती आपल्या मला आशीर्वाद देण्याकरता ते माझ्यावर खूप प्रेम करतात. मी त्यांना बोलतो कधी मधी, कधी मध्ये बोलतो, म्हणजे बऱ्याच वेळा मीच जास्त बोलतो, की ते मान्य करतात, ते ओळखून घेतात. आम्ही आता प्रवरा संगमला कार्यक्रम होता ते काहीतरी ते साऊंडचं खूप वाकडं तिकडं चाललं, ते निवांत बसला होता हवा खात, ते शिट्ट्या माहीत होतं, मी ते माहीत घेतलं, ए कमी कर म्हटलं. त्यांनी ओळखलं, काहीतरी गाडी राग होती, तिने लगेच माईक घेतला, म्हणजे मी पहिला बोलितो, म्हणजे मी पहिला. ते माझ्यावर खूप प्रेम करतात, माझ्या त्यांच्यावर खूप प्रेम आहे. आणि बा माझ्यावरती पहिल्यापासून खूप प्रेम करीत आले आहेत आणि ते आज मला आशीर्वाद देण्याकरता आलेत. आपला कार्यक्रम भरून निघाला. मी आत्तापर्यंत जे जे कार्यक्रम केलेत त्या त्या कार्यक्रमामध्ये गुरुवर्य भास्करगिरी महाराजांची उपस्थिती नाही असं कधीच नाही झालं.
अमृत योग अमृत तत्वाचा हे वाक्य आपल्या कार्यक्रम पत्रिकेवरच लिहिलेलं आहे.
आजचा हा जो अमृत महोत्सव आपण सर्व भक्तगण आणि सर्व संत महंत यांच्या उपस्थितीमध्ये परमपूजनीय वंदनीय गुरुवर्य शास्त्रीजी महाराज यांचा हा 75वा अमृत महोत्सव आपण अतिशय भक्तिभावाने साजरा करून आलेला आहोत. देशाचा अमृतकाल आणि श्री महाराजांचाही अमृतकाल असा हा दुहेरी योग आलेला आहे. जिथे दोन नद्यांचा संगम असते तिथे एक नदी गुप्त असते. तसं ह्या दोन्ही अमृत महोत्सवामध्ये समाज जीवनामध्ये जे भक्तितत्व उतरलेलं आहे त्याचाही संगम इथं झालेला आहे.
अमृत महोत्सव म्हणजे कितव्या वर्षाचा काल हा आपल्याला लक्षात आला असेल. 75 वर्ष वयाला झालेली आहेत. अजूनही क्रिकेटच्या भाषेत बोलायचं झालं तर बाबांना शतक गाठायचं आहे. ते पहिल्यांदाच देवाकडं प्रार्थना करू आणि या ठिकाणी आपण पुढच्या विषयाला सुरू करू. विषय काय आहे? एक प्रसंग आहे, महाभारतातला प्रसंग आहे. यामध्ये धृतराष्ट्र हा आपल्या संजयाला पांडवांच्याकडं पाठवतोय. 14 वर्ष वनवास झालेला आहे आणि झाल्यानंतर तो त्यांना पाठवतोय आणि संजयाला सांगतोय की आता तू पांडवांना भेट आणि पांडवांना सांग की आता तुम्हाला 14 वर्ष याची सवय लागलेली आहे, आता कशाला राज्य मागता, म्हणजे एवढं मोठं युद्ध सगळं टळून जाईल.
ईश्वराच्या कृपेने, ईश्वराच्या त्या आशीर्वादाने आपल्याला माहित आहे का ही घडण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी झालं. जसं आता महाराजांनी उल्लेख केला, तर कर्डिले साहेबांनी फार मोठं योगदान दिलं. महाराज, मी काय कुठल्या प्रकारचं योगदान दिलं नाही. कदाचित मला स्वतः परमेश्वराचीच इच्छा असेल का आपल्या हातून घडून घ्यावं म्हणून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी ही घडण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी झालं. मला असं वाटतं का मी माझ्या स्वतःचा भाग्य असं समजतो का मला इथं त्या ठिकाणी येता आलं, सहभागी होता आलं आणि तुम्ही केलेलं त्या ठिकाणी परमार्थाचं मध्ये मला त्या योगदान देण्याची संधी मिळाली. मी माझं आयुष्याचं भाग्य म्हणण्याचा हरकत होणार नाही. आपण म्हणले का आता कालपर्यंत काय कर्डिले साहेब माझे शिष्य नव्हते, ही गोष्ट बरोबर आहे. मी महाराजात राहतो, महाराजाचा त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीची सेवा करतो, महाराजाच्या त्या ठिकाणी सगळ्या एकमेकाच्या मदत करण्याचं काम करतो.
शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील डीपी रस्त्यांसाठी म्हणजेच फेज 1 साठी 150 कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. आपलं शहर बदलत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील. धन्यवाद. आपलाच संग्राम जगताप.